नमस्कार मंडळी, वारीत अर्बन नक्षली घुसलेले आहेत असा महत्वाचा मुद्दा शिंदे यांच्या शिवसेनेच्या आमदार मनीषा कायंदे यांनी विधान परिषदेत उपस्थित केला. तसं बघायला गेलं तर हा काही नवीन मुद्दा नाहीये, पण सभागृहात म्हणजे विधिमंडळात तो प्रथमच मांडण्यात आलेला आहे. या अगोदरही अनेक समाजसेवी संस्थांनी, समाजसेवकांनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी हा मुद्दा उचललेला आहे. त्या विरोधात पोलिसांकडे रीतसर तक्रारही केलेली आहे. सामाजिक कार्यकर्ते तुषार दामगुडे यांनी डीसीपींना तर एक रीतसर याच्या अगोदर पत्र लिहिलेलं आहे आणि यात चुकीचं असं काहीच नाही आहे, कारण मागच्या काही वर्षांमध्ये हे अर्बन नक्षली वारीत घुसलेले आहेत. आता यांचा हेतू काय आहे हे आपण बघितलं पाहिजे, कारण वारीसारख्या ज्याच्यात देवाची आराधना होते, देवासाठी पायमोड केली जाते, अशा ठिकाणी ही मंडळी, अर्बन नक्षलाइट मंडळी ही नेमकी का आलेली आहेत? अनेक जण म्हणतात की संविधानाचा जागर करण्यासाठी ही मंडळी त्याच्यात घुसलेली आहेत, पण वारी हे काही संविधानाचा जागर करण्याचं स्थान नाहीये. वारी ही पूर्णतः देवाला समर्पित अशी गोष्ट आहे आणि त्यामध्ये भोळे भाबडे वारकरी असतात, कीर्तनकार असतात. विठ्ठलाच्या आसेने, विठ्ठलाच्या करुणेने ते व्याकुळ झालेले असतात आणि त्यासाठी ही वारी असते. मग हे अर्बन नक्षली त्याच्यात काय करतात? आता मुळात नक्षलवादी किंवा हे अर्बन नक्षली यांना देव ही संकल्पनाच मान्य नाहीये. मग जर या लोकांना देव ही संकल्पनाच मान्य नसेल तर वारी ही पूर्णतः देवाला समर्पित आहे, विठ्ठलाला समर्पित आहे आणि विठ्ठल हा त्या भोळ्या भाबड्या लोकांचा देव आहे. ज्या मंडळींना देव ही संकल्पना मान्य नाही ती मंडळी अशा देवभोळ्या लोकांमध्ये जाऊन नक्की काय करणार? तर एक तर दोन गोष्टी ही मंडळी करू शकतात. एक तर या भोळ्या बाबड्या वारकऱ्यांना फूस लावू शकतात की देव ही संकल्पना नाही, तुमचा विठ्ठल कोणी नाहीये हे सांगू शकतात, जे वारीच्या आत्म्याच्या विरोधात आहे. आणि त्यामुळे नक्षली हे काही तिथे जाऊन विठ्ठलाच्या कथा, संतांच्या कथा तर सांगणार नाहीत, मग हे म्हणतात की आम्ही संविधानाचा जागर करतो. संविधानाचा जागर करायचा असेल तर इतर अनेक कार्यक्रम तुम्ही घेऊ शकता, तिथे जाऊन संविधानाचा जागर करू शकता. वारीत येणारा प्रत्येक जण हा विठ्ठलाच्या आसेने येत असेल तर संविधान त्याला सांगण्याची ती जागा नाहीये, ती जागा नाहीये. ही पळवाट आहे मित्रांनो, लक्षात घ्या, पळवाट आहे. संविधानाचा जागर जर ह्या लोकांना करायचा असेल तर त्यांना वारीच कशाला हवी? ईदचे काही जुलूस निघतात, ताबूत निघतात, त्यावेळेस ही मंडळी संविधानाचा जागर करायला तिथे जातात का? किंवा ख्रिश्चनांच्या काही रॅली निघतात, तिथे ही मंडळी संविधानाचा जागर करायला येतात का? नाही येत. कारण त्या मंडळी म्हणजे मुस्लिम असो किंवा ख्रिश्चन असो, ती या लोकांना उभंच करणार नाही, कारण हे देव न मानणारे आहेत, देव न मानणारे आहेत. आणि अशा वेळेस या लोकांच्या हेतूबद्दल शंका घ्यायला वाव निर्माण होतो. ही मंडळी तिथे जातात, हे कशासाठी जात आहेत हे बघणं आवश्यक आहे मित्रांनो, हे बघणं आवश्यक आहे. आणि मग तिथे जाऊन अल्ला खिलावे अभंग, संतांचे अभंग किंवा दोहे आहेत ते ते सांगतात, त्यावेळेस तिथेही अर्धवटपणा करतात, त्यांना अपेक्षित असलेलंच दिलं जातं आणि बाकी लपवलं जातं. हे आता उघडकीस आलेलं आहे. पुन्हा या वारीत काही मुस्लिम देखील सहभागी होतात. मग त्यांना हा एक प्रश्न विचारावासा वाटतो की तुम्ही हिंदू देवदेवतांच्या वारीत सहभागी होता, मग या हिंदूंना हज यात्रेत सामावून घेणार का? हज यात्रेत सामावून घेणार का? भाईचारा असेल तर तो भाईचारा तिथेही असायला पाहिजे. इतकंच कशाला, काही वारकऱ्यांना घेऊन मशिदीत जा, तिथे कीर्तन करा. त्यावर ही मंडळी गप्प बसतात, तोंडातून एक शब्दही काढत नाहीत. हा यांचा ढोंगीपणा आहे आणि तो ढोंगीपणा वारीला कुठे घेऊन जाईल हे सांगता येणार नाही मित्रांनो. sharadpawar यांच्यासारखे नेते सांगतात की श्याम सुंदर सोनर हे खूप मोठं काम करतायत. ठीक आहे, श्याम सुंदर सोनर हबप आहेत, पण मग सचिन माळी, शीतल साठे हे कोण आहेत?
यांच्यावर तर अर्बनी नक्षलाचा ठपका आहे, केसेस सुरू आहेत. ही मंडळी वारीत काय करतात? ते अर्बन नक्षली नाहीयेत, ते नक्षलवादी नाहीयेत. मंडळी, इथे आता या सगळ्या डाव्यांची इकोसिस्टीम कार्यरत झालेली आहे. अंधश्रद्धा निर्मूलनवाले फक्त वारीत येऊन धुमाकूळ घालतात का? वारकऱ्यांमध्ये अंधश्रद्धा असते? यांना होलेलूच्या ख्रिश्चनांच्या रॅलीतली अंधश्रद्धा दिसत नाही किंवा मुस्लिमांची अंधश्रद्धा दिसत नाही. हे आतापर्यंत सेक्युलरिझमच्या नावाखाली चालवून घेण्यात आलेलं आहे आणि तिथे आज ही वेळ आलेली आहे की या सर्वांना रोखणं गरजेचं आहे, रोखणं गरजेचं आहे. या अर्बनी नक्षलवादांच्या विरोधात ऑलरेडी तक्रारी झालेल्या आहेत. मनीषा कायंदे यांनी विधान परिषदेत याला तोंड फोडलेलं आहे आणि ते अतिशय महत्वाचं आहे. त्या अनुषंगाने वारकऱ्याला देखील कळेल, हे संविधान घेऊन तुम्हाला शिकवायला येतात, त्यांच्या दृष्टीने विठ्ठल कोणी नाहीये, विठ्ठल कोणी नाहीये, विठ्ठल हे थोटांड आहे त्यांच्या दृष्टीने. मग अशा लोकांच्या मागे वारकऱ्यांनी जायचं का, हा प्रश्न इथे उपस्थित होतो. आणि म्हणून या अर्बनी नक्षलाइटना रोखणं हे गरजेचं आहे. विशेषतः हिंदूंचे सण, वारी, हिंदू देवदेवतांचे उत्सव याच्यामध्ये यांना उभं न करणं गरजेचं आहे आणि ते सगळ्यांनी मिळून एकत्र येऊन केलं पाहिजे. अर्थात सरकारने देखील त्यात मदत केली पाहिजे, कारण अर्बनी नक्षलाइट हा फार मोठा मुद्दा आहे. नक्षलवाद, जंगलातला नक्षलवाद संपत आलेला आहे आणि ते नक्षली सगळे शहराकडे वळतायत आणि ते या वारीसारख्या पवित्र यात्रेमध्ये जर धुमाकूळ घालणार असतील तर ही गंभीर बाब आहे आणि हे सरकारने लक्षात घेतलं पाहिजे. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. lakshyavedh हे जसं माझं चॅनल आहे तसंच मी आर्यावर्त नावाचं एक नवीन चॅनल सुरू केलंय. जसं आपण lakshyavedhला सबस्क्राईब केलं तसंच आर्यावर्तलाही सबस्क्राईब करा. धन्यवाद.